तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Hukare Volgsमध्ये. आज होता आमच्या शेतावर चूरणा, म्हणून सकाळ सकाळच्या 5:30 वाजे मी निघलो शेताकडे जासाठी. लोकेशनवर पोहोचलो आणि शेतावर तर मशीन आलीच होती धानाची. इथे येतपर्यंत तर पूर्ण शरीराची वाट लागून गेली होती. थंडीच एवढी आहे तर आता पण का करत्या, करा लागते तसं आपण. त्याच्यानंतर चालू झाली चुरण्याची मशीन आणि हे भाऊ वगैरे पण आपले सबस्क्रायबर निघले. मला म्हणत होते, व्हिडिओ वगैरे चांगली बनव, मी पण आलो पाहिजे. आणि ही आहे आमची 4 महिन्याची मेहनत. त्याच्यानंतर आमच्या चुरण्याचं काम मोठ्या तडाख्याने चालू होता, म्हणून मी निघलो घराकडे जासाठी. आणि घरी पोहोचल्यानंतर सर्वात आधी पकडलो दुधाची कॅन आणि सरळ निघालो डेअरीकडे. इथे पोहोचलो, दूध वगैरे मोजला, त्याच्यानंतर सरळ आलो शेताकडे. आणि आमच्या धुऱ्यावर तर झेंडूचे फुले वगैरे पण लावले आहेत, या वगैरे नको इकडे तोडासाठी. आणि तसं पण ह्या वर्षी मला माहितीच होतं नफापेक्षा तोटा जास्त होणार आहे म्हणून. धानाची हालत तुम्ही पाहूच शकता तुम्ही, कारण ह्या वर्षी अवकाळी पाऊसच तेवढा आला तर धानाची दशा पण तुम्ही पाहूच शकता. आता चुरणा वगैरे तर पूर्ण झालाच होता, पण ट्रॅक्टरची दशा पाना का झाली आहे तर.
कोई बात नहीं.
चुरणा वगैरे झाला, आता आम्ही करतो जेवण बढिया झाडाखाली बसून बिलकुल सावलीत. तुम्ही पण असं कधी जेवण केलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.